या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
बुलढाणा ते अजिंठा या राष्ट्रीय महामार्गावर वालसावंगी फाटा चौफुलीवर प्रवासी उतरवण्यासाठी एसटी थांबली असता मोटारसायकलस्वार एसटीच्या पाठीमागून घुसल्यानं हा अपघात घडला असून मोटारसायकलस्वाराला डोक्याला व चेहऱ्याला मार लागल्यानं मोटारसायकलस्वाराचा मृत्यू झाल्याचं शिवणा येथील सागर या मित्रानं सांगितलं आहे. सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथील युवक अंकुश अर्जुन वाघ वय वर्ष 28 हा तरुण मोटारसायकल क्रमांक MH 20 GS 8104 Walsawangi फाट्यावर शिवणाकडे येत असताना वालसावंगी फाट्यावर ST बस क्रमांक MH 40 N 8704 ST बस प्रवासी उतरवत असताना उभे ST बसच्या पाठीमागून मोटारसायकल स्वार अंकुश वाघ हा ST बसच्या पाठीमागून घुसल्यानं त्याला डोक्याला व चेहऱ्याला मार लागल्यानं बुलढाणा येथील लद्दड हॉस्पिटलमध्ये उपचार करून डॉक्टर यांनी सांगितलं की उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी घेऊन जा, पण नेत असताना बुलढाणा नाक्यावर त्या युवकाचा मृत्यू झाल्याचं समजलं आहे. तसेच त्याला परत बुलढाणा येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी नेण्यात आलं असून मैताच्या पश्चात आई वडील, भाऊ, पत्नी, एक 6 महिन्याची मुलगी असा परिवार आहे. ही घटना झाल्यामुळे गावात परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. अधिक तपास पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घुशिंगे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार प्रदीप सरडे व पोलीस जीवन भालके, नितेश खरात करत आहेत. न्यूज रिपोर्टर हरी बोराडे, Aaj 24 Taas, जालना.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.